नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. इशारा पातळी ओलांडून पंचगंगेची धोका पातळीकडे वाटचाल. दिवसभरात पावसाचा जोर कमी झाल्यानं दिलासा. राधानगरी धरणाचे 5 दरवाजे खुले. पंचगंगेची पाणी पातळी 41 फुटावर. जिल्ह्यातील 79 बंधारे पाण्याखाली. शिरोळ तालुक्यातील कृष्णा पंचगंगा पाणी पातळी 24 तासात 10 फुटानं वाढ. नुरसेवाडीतील दत्त मंदिर पाण्याखाली, तर इचलकरंजीत पंचगंगेच्या पाणी पातळी 24 तासात 4 फुटांनी वाढ. पाणी पातळी 63 फुटांवर. पावसानं उखडलेले रस्ते नव्यानं करा आणि पॅचवर्कची कामं तातडीनं पूर्ण करा या मागण्यांसाठी कॉमन मॅन संघटनेच्या वतीनं महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांच्या कार्यालयात ठिय्या. सहकारी संस्थांच्या निवडणुका 30 सप्टेंबरपर्यंत लांबणीवर, सहकार निवडणूक प्राधिकरणाचा निर्णय. आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत 25 ऑगस्टला होणार राष्ट्रवादी प्रवेश. आगामी विधानसभा निवडणूक नरके यांच्या विरोधात लढणार, राहुल पाटील यांची माहिती.